नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. या चहा प्यायला.
हा.
मॅडमचं काय चाललंय?
खिचडी.
काय होते?
ठसका.
बनवते एक साबुदाणा खिचडी विना उपवासाचे. उपवास नाही, काय नाही, खाऊ वाटली.
आज किती तारीख आहे? 5 तारीख आहे.
शनिवार आहे. शनिवार काय धरत नाही, मी नाही, काजल पण नाही.
ते असंच बनवलं, खाऊ वाटलं. काल शाबू भिजवला होता.
खिचडी.
शे बनवायची, खीर बनवायची होती शाबूची साधी, पण काय बनवली नाही. मग आता उरलेलं होतं म्हणून मग परतून टाकले, म्हटलं खाऊन घेते, आवडलं.
मग अशी एवढा ठसका केला ना, खतरनाक. व्हिडिओ घ्यायचा होता. एवढा ठसका नाही करायचा रे, एवढ्या मिरच्या नाही टाकायच्या.
हे उघडलं ना मग बरं वाटलं थोडं, खिडकी उघडल्यावर. चहा घे नाही.
आपलं इथलं वातावरण सगळ्यांनाच आवडतंय.
हा, काल एक ताई बोलत होती,
हां, मस्त आहे वातावरण, छान आहे तुमचे, शांत असतं म्हणजे.
एक ताई बोलत होत्या काल की पोहे का बनवता म्हणून कंटिन्यू, पोहे का बनवता कंटिन्यू.
या चहा प्यायला. पोहे आवडतात का म्हणून?
हा, मला आवडतात, ह्यांचं काय नाही, हे बनवलं ते खातात.
काजलला जास्त पोहे आवडतात, मला नाही आवडत. कारण मग
आणि कसं पटकन पण होतात, मग बनवते गडबडीमध्ये, दुसरं काय खाण्यापेक्षा असं वाटतं. तुम्हाला देऊ का हो?
हं? थोडी दे ना मला. मी चहा घेतोय आता, राहू दे ना मला.
नंतर देऊ का?
चहा आज लवकर दिला आज मला तू. आता चहासाठी
मी बनवत होते म्हणलं तुम्ही चहा पित.
बराच वेळ मला थांबावं लागतं. पालक आलाय आमच्यासमोर, दिसला असेल. पालक आलाय म्हणलं आपल्यासमोर.
मिरची जादा टाकली त्याच्यामध्ये, ठसका उठला. छान झाली.
काजल्स किचन आपल्याला चालू करायचं होतं ना सिरीज.
हा, येऊ नाही येऊ डायरेक्ट काजल किचन.
काजल्स किचन असं सिरीज चालू करावं लागणार मला.
नाही पण बनवते छान. बघा किती छान बनवली, पहिली नव्हती जमत मला अशी. कशी झाली आहे सांगा.
आता खाल्ल्यावरच समजेल.
खा.
मी बटाटे टाकलं शिजायला, हे मला म्हणतात एवढे शेंगदाणे आणि बटाटे कट हे केलं म्हणून. मला भाजी पण बनवायची म्हणलं, एक दोन्ही काम एक सोबतच होऊन जाते.
मला वाटलं एवढं भरपूर शेंगदाणे घेतले ती ना, खिचडी एवढीशी वायाला जातील म्हणलं.
या खायला गरम गरम चहा नंतर घे.
घे. काल हा टेबल हलवला आहे काजलनी.
जाम झाले होते मी.
मी बाहेर गेलेलो आणि मॅडमनी एक कुरापत करून ठेवलेली. हा टेबल स्वतः एकटीनं हलवला पूर्ण.
जास्त जड नाहीये, फक्त असं ढकलला.
हा
जड नाहीये. ते काच फुटला असतं माझ्याकडून काल.
परत हा
बसू खाली मी.
परत तिथल्या साड्या वगैरे सगळ्या कुठं टाकल्या,
ते इकडे टाकलं.
पूर्ण कॉटच्या खाली टाकल्या.
ते निळ्या बॅग मधले ना कपडे टाकून दे. नाही
अजून टासका गेला नाही. चहा कुठे माझा
वरती घ्या आता उठ. माझ्याकडून काल ते काच पडला असता कारण माहिती का, तो काच फुटला असता.
आठवण नाही राहिला. हा काय रे ट्रॉफीचा
हा, ते ऑलरेडीच हल्लेलं आहे, अजून हल्लं. माझी फेवरेट आहे शाबूची खिचडी, मला आवडते उपवास असो नसो.
उपवास असो नसो या खा शाबू खिचडी. हा प्रॉब्लेम माझ्या मोबाईलला पण व्हायला लागला का? ॲटोमॅटिक ब्राईटनेस आपलं डाऊन होते, मोबाईल बंद होतो.
मस्त बघा ना
मी चहा पितोय, राहू दे. काय गरज आहे का टेबल बिबल वाढायची? तो
जड नव्हता काय. सामान बघा किती व्यवस्थित लावलं मी.
लावलं ते गण चांगलं आहे,
पहिली कपाट वाढायचे.
ते गण चांगलं केलं तू, पण
हे तरी का मी सिंगल रूमला कसं होतं.
आता काय आहे, अवस्था कशी आहे त्याचा विचार करून करायचा ना. काय म्हणून स्टंटबाजी करते तू? काय म्हणून स्टंटबाजी करते?
चांगलं नाही दिसत ना हो जागा. आता पाहुणे येतील मग त्यावर आणि
अरे मग केलं असतं मला सांगायचं ना, मी नव्हतो का? आता चांगलं दिसतंय म्हणा, तरी पण जागा भरपूर आहे, म्हणजे हा टेबल पलीकडे गेला, छान वाटतंय.
पहिले काजलने कसं केलं होतं, अलीकडे टेबल ठेवला होता, पलीकडून चेअर टाकली होती, म्हणजे ऑफिस टाईप केलं होतं.
बसायला जागा राहते ना. तिकडे आतमध्ये सगळं सामान होतं, पंखा होता ना, तो तिकडे ठेवून दिला, तिकडे ठेवून दिला बेसिंगच्या खाली.
तो पंखा कुठे आहे? तो लाग ना आपल्याला बेसिंगच्या आतमध्ये पाणी जाईल त्यात.
नाही जात बेसिंग कुठे पाणी लीक होतं. पाण्यावरून आठवलं, आपले एकदा भांडणं झाले होते तिकडं.
हां. कुठं?
आपण काळेवाडीत होतो का तेव्हा तुम्ही पहिला मी पाणी कसं भरून ठेवायची, पातेल्यामध्ये भरून ठेवायची ना, दोन पातेलीने एक टप राहायचा.
हा.
तर आमचे भांडणं झालते, ह्यांनी रागा रागा काय केला, नवीन मिक्सर आणलेला होता, डायरेक्ट उचलून पातेलं तर टाकून दिला. मग बिचारा अजून पण चालतोय. मग उन्हामध्ये हे करून घेतलं, त्याला पुसून बिसून घेतला, उन्हात ठेवला आणि नंतर चालू करून बघितलं, मस्त चालला पण अजून चाललोय.
त्याला पाण्यात पाण्यात बुचकळवला होता त्याला.
राग रागा
चालतोय अजून त्याला.
आमचा राग लय बेकार आहे.
ते मोटरीपर्यंत पाणी नाही गेलं म्हणून वाचला तो.
मला नाही मारत, सामानचं नुकसान करून ठेवला, कपाट फोडायचं, काही नाही फोडायचं असं करतात.
तसं काही नाही करत मी.
चहा घेतला? देऊ का? तुझ्यात देऊ का?
नको.
थोडी टाकली होती, केवढी झाली.
रात्रीचा डाळ भात आहे तो खातोय मी.
ते 4 वाजताच खाल्लं, भूक लागलेली.
रात्री काजल सकाळीच म्हणजे 3-3:30लाच उठली, भूक लागलेली तिला. म्हणलं रात्रीचा आहे मग आता डाळ भात खाल्ला, परत झोपली.
डाळ भात खाल्ला, बिस्किट खाल्ला, मग झोपले.
माझे कपडे तू तिथं ठेवले, तिथंच कालपासून तिथंच आहे ना.
कपाट आवरायचं होतं पण ताकदच नव्हती माझ्या.
मग माझा कप फुटला, आता बारका कप आलाय हातात.
नवीन आणा,
मोठा कप होता ना कालचा, हातातून सटकला, फुटला. तिकड झाली.
दुसरा आणा. तिखटच आवडते मला.
ठसका किती करून ठेवला मग घरात?
खाऊन बघ झाली थोडी.
ते मला नको, आज पोट दुखतं माझं.
एक घास खाल्ला आणि पोट दुखतं का? कशी झाली सांगा फक्त.
नको, चहा पिला मी आता. चहाची चव येऊन माझ्या तोंडातली. <laughs>
6 तारखेला आषाढी एकादशी आहे ना? एकादशी उद्या.
आज किती आसपास आहे ना?
5 आहे. 5 आहे. उद्या आहे.
आषाढी एकादशी. उद्या उपवास धरावा लागेल.
उद्या पण खिचडी.
उद्या दिवसभर उपवास.
मोठी एकादशी असते ना?
भगर आणायचं तुला, भगर खाणार का तू? भगर चालते ना?
हा, आवडते मला भगर आमटी. भगर चालते.
चालते, त्याला काय होते.
भगर, शेंगदाण्याची आमटी, खिचडी, अजून फ्राय केलेला आलू पण खूप आवडतो, बटाटा. तिखट पाहिजे पण, फिक्कं नाही खाऊ वाटत.
आपल्या काही कमेंट्स आहे, आपण वाचू थोड्या वेळात. काय नाही?
हो. काय हो?
आहे नॉर्मल चार आपले दोन व्हिडिओवरती आलेले आहेत भरपूर. आपण कमेंट्स रीड करून टाकू त्याच्यावर,
मी तर काल लवकर झोपले.
है ना? <clears throat> Reply देऊ आपण. मग कसे आहात सर्वजण? कालच्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला आपल्या. आहे काही प्रश्न आहे काय काही जणांचे, त्यांचे उत्तर देऊ आपण.
बघू. हो.
चल मी आलो मोबाईल घेऊन. काय
या.
काय झालं? आपण कमेंट रीड करू आपण आता. चालेल?
हां, करा ना.
थोडंफार जरा थोड्याफार आहे चांगल्या कमेंट्स. काय करतेस? आलो. तुला बटाटा खायचा होता का की कर ना.
नको आता, नंतर करते, भाजी बनवते.
खा, खाऊ वाटलं तर.
भाजी बनवते.
जेवण तर करायचं, तर नाश्ता तर करू मी चांगला. तर पहिली कमेंट आपली त्याच्यावरती अनिता बानागे यांची कमेंट आहे.
हां.
मी पहिल्यांदा कमेंट करते, छान असतात तुमचे व्हिडिओ, ताईची काळजी घ्या. तर धन्यवाद ताई.
काळजी घेतात तेव्हाची.
का आणि हिरा काळे ताईंची कमेंट आहे, खूप छान असतात तुमचे व्हिडिओ, काळजी घ्या वहिनीची. Thank you दादा त्या दिवशी कमेंट्सचा रिप्लाय दिल्याबद्दल. तर धन्यवाद ताई. आणि समीक्षा सावंत ताईंची कमेंट आहे नेहमीची आपली, खूप छान व्हिडिओ म्हणून. तर धन्यवाद ताई. अश्विनी कुमतकर ताईंची कमेंट आहे, खूप छान म्हणून. आणि स्मिता वामन ताईंची कमेंट आहे, आपण म्हणलं नाही का बाळाला आपण अगोदर घेऊ, त्याच्यावरती कमेंट आहे शॉपिंग करायचं.
हां. काय?
हो बाळाची शॉपिंग अगोदर नका करू, डिलिव्हरी नंतर करा. तर हो ताई, आम्हाला माहीत नव्हतं एवढं.
काय?
तर विचार चालला होता आमचा अगोदर घेऊन ठेवायचा, कारण नंतर धावपळ नको, पण आता नंतरच करू आता आपण, होय की नाही?
मग जाते नंतर. ठीक आहे.
घेऊ काळजी आता काय मग. ज्योती येळणे ताईंची कमेंट आहे, मस्त व्हिडिओ आहे दादा. तर धन्यवाद ताई. आणि परत एक कोणाची आहे, आरोही ताईची कमेंट आहे. Thanks दादा ताई रिप्लाय दिल्याबद्दल, काळजी घ्या ताईची, बाकी व्हिडिओ मस्त,
पण
पण भांडू नका यार. असतात थोडेफार भांडणं होतातच.
चालत राहते भांडणं जास्त.
मी नाही करत, ही जास्त भांडणं करते, हिला जास्त भांडणाचा जोर असतो.
भांडणं हे करतात आणि दुसरं बी स्वतःच बसतात.
आता आता एकटा नाही, आता दोघं दोघं भांडतात मला.
हा, दोघं दोघं भांडतो.
हां, श्वेता कदम ताईंची कमेंट आहे, दादा तुमच्या दोघांना पोहे जास्त आवडतात का? नाश्त्याला जास्त पोहे असतात. आताच आपण सकाळी सांगितलं ना रे.
हो, तोही आवडतात मला.
मला नाही आवडत काजलला जास्त, आणि कधीतरी करते ती माझ्यामुळं, करत नाही कधी कधी.
हम्म. नाही, मला आवडतात, मी करते मग.
वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे, वातावरण खूप शांत आणि छान आहे दादा. हो, आणि आम्हाला आमचं मन पण रमतं इथं, मस्त वातावरण आता.
हो, म्हणून तर मी जाईना झाले इकडं.
हां, आता सध्या आमच्या आता खिडकी इथं ओपन आहे, इथं तुम्ही बघू शकता इथं. आणि खिडकी ओपन असल्यावर असलं भारी वातावरण वाटतं सकाळ सकाळी. दोन्ही समोरच्या रूमची पण जरा खिडकी वगैरे ओपन केली, त्याच्या चार खिडक्या आहेत चारी बाजूनी, मस्त व्हेंटिलेशन असतं.
म्हणून तर मी जाईना आईकडं. मला करमायचं नाही इथून गेल्यावरती.
समोर आपलं पालकच आहे, पालक कंटिन्यू पालक असतो समोर. आणि आता समोर नर्सरी पण झाली झाडांची, है ना.
हम्म.
पलीकडं इकडं ऊस आहे खिडकीच्या.
बाकी बाकी खाणं पिणं म्हटलं तर वडापाव, भेळ वगैरे सगळं आपल्या जवळ जवळच आहे, कधी पण जाता येते.
हां. <laughs>
तिकडं आईकडे गेल्यावर थोडंसं लांब पडतं ते जायला.
तर आरोही ताईंचीच कमेंट आहे का परत एकदा, खरंच आहे दादा ताई, डिलिव्हरीच्या आधी काहीच घ्यायचं नाही, डिलिव्हरीनंतर घ्या दादा ताई, स्वामींची शपथ. माझं नाव आरोही आहे. बाकी आजचा व्हिडिओ मस्त आहे, एक फर्स्ट कमेंट दादा ताई, तर धन्यवाद ताई. आणि डिलिव्हरीनंतरच घेऊ आता, कारण सगळ्यांचंच म्हणणं कसं आहे, कारण की आम्हाला माहीत नव्हतं ना घ्यायचं नाही घ्यायचं, पण काही जण घेतात, आम्ही बघितलं आहे ऑनलाईन बघितलं आम्ही.
नव्हतं माहिती, मी म्हणलं परत. हो. नाही, मी काय म्हणलेलं वापस जायला बाहेर जायचं नसतं ना लवकर, त्याच्यामुळे मग म्हटलेलं घ्यावं म्हणून.
अगोदर घेऊन ठेवतात. परत त्यांचीच कमेंट आहे, तुमचा व्हिडिओ मी बघते, कमेंट कधी केली नाही पण आज करते, डिलिव्हरीनंतर घ्या ते घ्या, बाळाला काय घ्यायचं ते घ्या. तर घेऊ नक्कीच. सविता खर्डे त्यांची कमेंट आहे, आधी काही घेऊ नका, डिलिव्हरीनंतर घ्या. हो, सगळ्यांचं तेच म्हणणं आहे, अगोदर काही घेऊ नका म्हणून. तर तेच आता,
नक्कीच.
आणि बरं पण पडेल म्हणलं आता काजलला तेच सांगतोय, बरं पण पडेल आपल्याला ते.
हा.
परत आता कन्फ्यूज व्हायला नको ना अगोदर.
हा, ते साईज पण आलं पाहिजे ना हाताला वगैरे.
कशाची?
ते हातात बनवायचं ना.
न्यू बॉर्नचं देतात बरोबर ते, त्यांना काही साईजचं नाही सांगावं लागत.
हा.
आणि ज्योती येणे ताईंची कमेंट आहे, ताईचा कितवा महिना आहे? सातवा चालू आहे आता.
सातवा चालू आहे. संपत आला.
संपत आलाय. आणि अरुण इंगळे दादांची कमेंट नेहमीच असते, व्हिडिओ खूप छान वाटला, आनंदी राहा, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दादा तुम्हाला पण आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना सुद्धा आषाढी एकादशी उद्या आहे.
मला बी द्या.
तू उपासा, तुला अशी पण आषाढी एकादशी चालू आहे तुझी खिचडी खाऊ.
मला आवडते.
वृषाली चव्हाण ताईंची कमेंट आहे, खूप खूप छान सॉन्ग आहे, त्यात तुम्ही खूप छान केलं, धन्यवाद ताई. आणि वृषाली सावंत ताईंची कमेंट आहे, तुला ते गिफ्ट तुझ्या आईने ते नाही आणलं तिकडनं?
हा, ते काकांच्या बहिणीने
हां, ते आजीने द्या. माझ्या मिस्टरांनी मूर्ती आणली, वडाच्या झाडाखाली स्वामी बसले आहेत, छान वाटतं घरात लाईट लावली की. हो मस्त आहे. पण आम्ही पण बघितलं होतं एकदा, आम्ही अक्कलकोटला गेलो तेव्हा, पण तिची प्राईस खूप जास्त होती. आम्ही पैसे एवढे नेले नव्हते सोबत तेवढे घ्यायला. पाच पाच 5,000 6,000 असे एवढी ही प्राईज होती.
थोडेच नेले.
मग आम्हाला आवडलं होते वटवृक्षाखाली बसलेले स्वामी, मस्त लाईट वगैरे होते त्याच्यात.
नेक्स्ट टाइम आणू.
पण आपलं इथं लावायला पण जागा नाही ना आपल्या घरामध्ये, त्यामुळं आम्ही आणायचं टाळलं ते.
हो. बघू. फोटो आणला होता तिथून, फोटो आहे, छोटी मूर्ती आहे आणि आता परत ते तारक मंत्राचं आणून दिलं आहे.
हो. असल्या कमेंट आपल्या होत्या थोड्या नॉर्मली. तर
अच्छा, छोटासा व्हिडिओ.
आजचा छोटासा ब्लॉग सकाळचा.
आज परत मला काम आहे, आज परत काम करणार आहे. कपाट आवरणार आहे. मांडणीचा विचार करते, मला मांडणी द्या नवीन घेऊन.
तुला बाहेरचं साफ करून देतो मी.
लय बेकार झाले. हो, ते पण करणार आहे.
जाळी आली बाहेर, जाळी लागली.
लय काम आहेत. हो, मांडणी घेऊन द्या तर नवीन.
घ्यायची का?
घेऊन ना, तिला खराब झाले, किती वर्ष झाले त्याला.
आम्ही कितीला घेतली ती माहिती आहे का ही मांडणी?
600, 700.
700 रुपयाला घेतलेली मांडणी ती. <laughs> 700मध्ये घेतलेली मांडणी.
ते 2019ला.
आणि एक कमेंट अजून एक होती, दादा तुमचं रेंटचं घर आहे का म्हणून. कोणाची आहे? परत आजच आली त्याच्यावरती.
हो, सांगितलं ते पण.
हां,
नवीन सबस्क्रायबर असतील.
नवीन आहे, यूट्यूबवरतीच आहे. त्यांचं नाव वाचतो मी. तुझं तुझ्या चॅनलमध्ये गेलो मी.
माझ्या चॅनलमध्ये गेलं तुम्ही. सबस्क्रिप्शनमध्ये.
तुझा मोबाईलच कळत नाही मला.
ते सवय मला लागली आहे त्याची. तुमचा मोबाईल मला कळत नाही, माझा मोबाईल तुम्हाला कळत नाही.
श्रद्धा तायडे ताईंची कमेंट आहे, दादा तुमचं घर आहे का हे की रेंटनी राहता तुम्ही? छान घर आहे तुमचं. नाही ताई, आमचं हे रेंटचंच घर आहे सध्या. आणि आमचं स्वतःचं अजून बनायचं आहे.
चालू करू तेव्हा सांगूच.
आणि असंच काहीतरी करणार आम्ही असंच डबल रूमवरती थोडं एक बेडरूम आहे ना, जसं बजेट वगैरे बसन.
जसं बजेट बसन तसं बनवू.
काजलचं जरा प्लॅनिंग वेळेवेळेनुसार बदलते. आम्ही प्लॅन पण काढला होता घराचा मागे, मोठा प्लॅन, आम्ही मोठा प्लॅन काढला होता.
नाही पण घर चांगलं जरी बांधलं तरी मी बाहेरच्या साईडला करणार आहे थोडंसं.
काजलला एकदम मॉडेल काय आपलं घरातलं किचन पण पाहिजे आणि बाहेरचं आपलं चूल वगैरे ते काय असं ते पण पाहिजे छानसं बाहेर किचन. आपण नक्कीच करणार, कारण आपली जागा पण भरपूर आहे तिथं.
हो, जागा लय मोठी आहे. बरं झालं आपण मोठी घेतली जागा.
2.5 गुंठ्यामध्ये आपलं छोटंसं घर आणि झाडं वगैरे, बाहेर तुला किचन मस्त करू.
हवेला बसून सगळं.
प्लॅनिंग तर मस्त आहे आमची, करू आपण. त्यालाच तर आयुष्याचं नंदनवन म्हणतात.
जागा लय मोठी आहे, मस्त गार्डन बनवणार आहे.
तर कसा वाटला आजचा व्लॉग आणि कसे वाटले आज काजलचे खिचडी ठसका आणि
खिचडी ठसका उठला सगळा. मला ह्यांनाच नाही, मला पण त्रास होतोय.
विदाऊट काय म्हणतात उपवासाचं आम्ही खिचडी खातो.
आवडते मला खिचडी.
चला उद्या तर आहेच उपवास म्हणा, तसं पण उपवास चालूच आहे सगळ्यांचे.
उद्या मी पण उपवास करणार आहे.
उपवास नको करू,
काय होत ना, खाऊन उपवास करते.
खाऊन उपवास कर.
खिचडी आहे, भगर आहे, आमटी असते, अजून बटाटा फ्राय असते.
फळ फ्रूटवर चालतंय उपवास तुला.
फ्रूट पण खाते ना, फ्रूट ज्यूस ते चालूच असते कंटिन्यू. ॲपल ज्यूस वगैरे खातच असते ना.
थांबाला जाऊ दे आता, चला एंड क्लोज करतो मी, कारण काजलची आता मिरची परत टाकायची तयारी चालली आहे भाजी.
भाजी करायची मला.
चला मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.